नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या या टॉपिकमध्ये आपण आवर्ती दशांश अपूर्णांकांच्या वर्गमुळांची बेरीज कशी केली जाते हे आपण पाहतोय. तर पहा मुलांनो, आपल्यासमोर उदाहरण आहे वर्गमुळामध्ये शून्य पॉईंट आवर्ती चार अधिक वर्गमुळामध्ये शून्य पॉईंट आवर्ती नऊ. तर मुलांनो, सर्वप्रथम याचं रूपांतर आपल्याला आपल्या व्यवहारी अपूर्णांकामध्ये करायचं आहे. म्हणून आपल्याला माहिती आहे शून्य पूर्णांकामध्ये आहे, तो लिहिला तरी चालेल किंवा नाही लिहिला तरी चालेल. शून्य पूर्णांक जर दशांश चिन्हानंतर एकच अंक परत परत येत असेल तर ती संख्या वरती अंशस्थानी लिहून घ्या आणि त्याच्या बदल्यामध्ये एकच अंक परत येतोय म्हणून छेदस्थानी एकदा नऊ आपल्याला काय करायचं आहे, लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर अधिक त्याचप्रमाणे पुढच्या वर्गमुळामध्ये शून्य पूर्णांक नऊ हा अंक रिपीट होतोय म्हणून आपल्याला नऊ लिहायचा आहे आणि नऊ हा एकच अंक परत परत येतोय म्हणून छेदस्थानी आपल्याला एकदा काय करायचंय, नऊ लिहून घ्यायचं आहे. तर पहा मुलांनो, इथं वर्गमुळामध्ये शून्य पूर्णांक आहे त्याला सोडून द्या, राहिला चार छेद नऊ अधिक पुढच्या वर्गमुळामध्ये इथं आहे नऊ छेद नऊ. आता नऊ छेद नऊ हा जसे तसा सुरुवातीला आपण लिहून घेऊ. त्यानंतर ज्या संख्येचं वर्गमूळ निघतंय मुलांनो त्यांचं वर्गमूळ आपण काढून घेऊ. म्हणजे चारचं वर्गमूळ दोन आणि नऊचं वर्गमूळ मुलांनो तीन असतं. त्यानंतर अधिक आता जर कंसामध्ये तुम्ही पाहिलं वर्गमुळामध्ये तर नऊ एक नऊ आणि नऊ एक नऊ म्हणजे तिथं भाग जातोय, म्हणजे वर्गमुळामध्ये फक्त किती शिल्लक राहतोय मुलांनो, एक छेद एक आणि एक छेद म्हणजे किती असतं, एक असतं. मग दोन भागिले तीन अधिक एकचं वर्गमूळ मुलांनो हे नेहमी किती असतं, एकच असतं. तर मग काय करायचं, मग ह्या अपूर्णांकांची पूर्णांकासोबत बेरीज करा. मुलांनो आपल्याला माहिती आहे एक म्हणजे त्याच्या छेदस्थानी काही नाही म्हणजे किती असतो, एक. तर आपण अशा अपूर्णांकांची बेरीज करताना तिरकस गुणाकार करतो. तर पहा मुलांनो, दोन एक दोन म्हणजे आधी दोन लिहा अधिक तीन एक तीन आणि छेदस्थानी तीन एक तीन त्यांचा गुणाकार करून घेऊ. म्हणजे याचं उत्तर किती आलंय, तीन आणि दोन झाले पाच आणि छेदस्थानी मुलांनो किती आहे, तीन. तर हे झालं त्याचं रूपांतर व्यवहारी अपूर्णांकामध्ये. जर ह्याचंच रूपांतर आपल्याला जर पुन्हा तुम्हाला आवर्ती दशांश अपूर्णांकामध्ये काढायचं असेल तर मुलांनो मग याला भाग द्या, तीन एक तीन, तीन एक तीन. ओके, पाच मधून तीन गेल्यानंतर दोन उरतात म्हणून इथं पॉईंट दिला, दोनावर शून्य घेतला मुलांनो ते झाले वीस, तर तीन सख अठरा. मग आता वीस ला जर आपण अठरा कमी केले तर उरतात दोन, आणि दोनावर परत शून्य घेतला म्हणजे वीस झाले, पुन्हा तीन सक अठरा, तीन सक अठरा म्हणजे या ठिकाणी सहा ही संख्या पुन्हा पुन्हा येणार आहे. म्हणून याचा जर उत्तर आपल्याला फायनल मध्ये लिहायचं असेल तर एक पॉइंट आवर्ती सहा असं त्याचं उत्तर आपल्याला लिहावं लागेल.